खानदेशातील विद्यार्थी व युवक आणि स्पर्धा परीक्षेच्या तयारीत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी सुवर्णसंधी निर्माण करणारा खान्देश करिअर महोत्सव शिवतीर्थ मैदानावर सुरू आहे. या महोत्सवाला शुक्रवारी भरभरून प्रतिसाद मिळाला. पालकांनी कार्यक्रमाला गर्दी केल्याने संपूर्ण खुर्च्या भरल्याचे पाहायला मिळाले. जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी महोत्सवाला भेट देऊन उपस्थित पालकांना मार्गदर्शन केले.
काही लोकांना असं वाटतं की करिअर म्हणजे नोकरी, नोकरी म्हणजे छोकरी, छोकरी म्हणजे सगळं संपलं. त्यामुळे करिअरमध्ये माणसाने मोठे विचार केले पाहिजे. आम्ही सुद्धा राजकारणामध्ये येण्याच्या पूर्वी आज विचार डोक्यामध्ये ठेवला होता की छानपैकी आपल्याला नोकरी लागेल, नोकरी लागल्यानंतर चांगली छोकरी मिळेल आणि आपला संसार आपण थाटूया. पण माणसाने जीवनामध्ये मोठे स्वप्न पाहिले पाहिजे. पण आजकालच्या विद्यार्थ्यांची जर दशा पाहिली तर त्यांच्या वजनापेक्षा जास्त पुस्तक आहेत, त्यांच्या डोक्यावर जास्त विचारांचा भार टाकण्यापेक्षा त्यांच्या विचारांना आपण काही गोष्टी घेतल्या पाहिजेत. आणि मला तरी असं वाटतं की जर त्यांच्या विचारांनी पालकांनी चालण्याचा प्रयत्न केला तर कदाचित आपला मुलगा जे चूज करतो ते निश्चितपणाने त्याच्यामध्ये त्याला फलश्रुती मिळत असते. या ठिकाणी सूर्या फाउंडेशनच्या मार्फत मुला मुलींना आणि खास करून पालकांना, शिक्षकांना, शिक्षण संस्थेंना बोलून इथून हा जो एक स्तुत्य उपक्रम खानदेशामध्ये करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
यावेळी व्यासपीठावर आमदार राजूमामा भोळे, कवी अनंत राऊत, सूर्या फाउंडेशनच्या अध्यक्षा अर्चना सूर्यवंशी, त्यांचे पती प्रशांत सूर्यवंशी, शालेय पोषण आहार अधीक्षक विजय पवार आदी उपस्थित होते. आज संध्याकाळी महोत्सवाचा समारोप होणार असून शालेय संस्था व आदर्श शिक्षकांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
विद्यार्थी मित्रांनो, करिअर करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, कुठलंच करिअर हे तुमच्या आई वडिलांच्या पुढे नाही. कितीही पुढे गेले, स्वतःच्या आई वडिलांना विसराल एवढ्या पुढे कधी जाऊ नका. स्वतःच्या मातीला विसराल एवढं पुढे कधी जाऊ नका. स्वतःच्या शिक्षकांना, स्वतःच्या मित्रांना, मैत्रिणींना विसराल, स्वतःच्या भारत देशाला विसराल एवढे पुढे कधी जाऊ नका. कारण आयुष्यामध्ये ultimate goal is a satisfaction. शेवटचं करिअर काय आहे? Satisfaction is the ultimate goal. प्रत्येकाला सॅटिस्फॅक्शन पाहिजे असते. तुम्ही मग ते पैशातनं कमवा, तुमच्या प्रसिद्धीतनं कमवा, एखादा खेळाडू देशासाठी खेळेल त्याच्यातनं कमवा. परंतु एक मुद्दा मला जो सांगायचा होता की स्त्री काय करू शकते, आईच्या शब्दामध्ये किती ताकद असते. तुम्हाला थॉमस अल्वा एडिसन माहित आहे का मित्रांनो? कुणाकुणाला माहित आहे एडिसन?
थॉमस अल्वा एडिसन लहानपणी अभ्यासात हुशार नव्हता. ज्यांना ज्यांना करिअरमध्ये आपल्या अभ्यासात मार्क पडतात, काहींना कमी पडतात, जास्त पडतात. आज तुम्हाला किती मार्क्स पडतायत याच्यावरनं तुमचं भविष्य ठरलेलं नाही. आज कमी मार्क्स पडू द्या, मध्ये दहावीमध्ये बोर्डात आलेला विद्यार्थी, मेरिटमध्ये आलेला विद्यार्थी ज्याला नव्याण्णव पॉईंट दोन टक्के होते, बारावी मध्ये त्या पोरानं आत्महत्या केली कारण त्याला अठ्ठ्याण्णव पॉईंट काहीतरी पर्सेंटेज पडले. एका पर्सेंटेज मुळे त्या पोरानं आत्महत्या केली. माझ्या मित्रांनो लक्षात ठेवा, आपले मार्क्स हे आपल्या जीवापेक्षा मोठे नाहीत. आपल्या घरी आपले आई वडील आहेत बरं का, त्यामुळं टेन्शन. आणि आई वडिलांना सुद्धा सांगतो, मुलांच्या पाठीवर पुस्तकांचं ओझं देण्यापेक्षा त्यांच्या सोबत मैत्रीपूर्ण व्यवहार करून त्यांच्यातले कलागुण, त्यांना कशात इंटरेस्ट आहे ते शोधा. तुम्हाला जपान माहित आहे ना, जपानमध्ये इकिगाय नावाचा कन्सेप्ट आहे. इकिगाय, इकिगाय म्हणजे जगण्याचं कारण शोधतात ती लोक. एकशे वीस वर्ष जगतात, आनंदानं जगतात. ते चार प्रश्न स्वतःच्या मुलांना विचारतात, चार प्रश्नांची उत्तरं शोधतात. पहिला प्रश्न म्हणजे मला सगळ्यात जास्त काय करायला आवडतं, त्याची एक लिस्ट बनवतात. मला यातलं सगळ्यात चांगल्या रीतीनं काय करता येतं किंवा मी प्रयत्न करून काय चांगलं एक्सपर्टायझेशन कशात मिळवू शकतो. तिसरा प्रश्न म्हणजे यातल्या कुठल्या गोष्टीसाठी समाज मला पैसे देऊ शकतो, माझा उदरनिर्वाह चालू शकतो. आणि चौथा प्रश्न म्हणजे मी जे करतोय ते समाजाच्या उपयोगी आहे का. या चारही प्रश्नांचं उत्तर जर आपल्याला मिळालं तर खऱ्या अर्थानं ते आपल्या जगण्याचं कारण असतं. आणि ज्या ज्या लोकांना जगण्याचं कारण मिळालेलं आहे ती लोक पहाटे उठताना त्यांना अलारामची गरज पडत नाही. आयुष्यात करत असताना कष्ट त्यांना जाणवत नाहीत. तुमच्या पुढे जो अनंत राऊत उभा आहे ना, मी इंजिनियर आहे, ते इंजिनियर माझं प्रोफेशन आहे. हे कविता, भाषण, प्रबोधन हे माझं पॅशन आहे. प्रोफेशन आणि पॅशन मध्ये फार फरक आहे बरं का. प्रोफेशन म्हणजे कुठल्या तरी गोष्टी मला जमतात, त्याच्याकडनं मला लोक पैसे देतात, माझा पगार व्हायचा, ते माझं प्रोफेशन झालं. पण जे मला आवडतं आतून ते माझं पॅशन होतं. नंतर मी दोन्ही मर्ज केले, पॅशन आणि प्रोफेशन. आता मला जे क्षेत्र आवडतं त्या क्षेत्रामध्ये मी आहे, त्या क्षेत्रातल्या कविता भाषण मला जमते, लोक त्याच्यासाठी मला पैसे सुद्धा देतात आणि समाजाच्या ते उपयुक्त सुद्धा आहे. म्हणून दहा ते पंधरा हजार किलोमीटर मी महाराष्ट्रभर फिरतो, पण आजही माझ्या चेहऱ्यावर या स्टेजवर असताना तुम्हाला थकवा जाणवत नाही. ही गोष्ट मी अहंकारानं सांगत नाही, फक्त छोटासा शेतकऱ्याचा पोरगा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय की आपल्याला कुठल्या क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या मेंदूचा हायेस्ट पीक पॉइंट ऍक्सेप्ट करता येईल, अचीव करता येईल, ती गोष्ट निवडली पाहिजे आणि त्या गोष्टीनुसार काम केलं पाहिजे.